दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आता साधू विरुद्ध साधू अशी लोकसभेची लढत रंगणार आहे. लोकसभेसाठी अनेक उमेदवार इच्छुक असून महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. त्यातच आता नाशिकमध्ये लोकसभेच्या मैदानात दोन साधू देखील उतरले आहे. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज घेतला असून स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज घेतला आहे. दोन्ही महाराज Nashik लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दरम्यान भाजप पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा झाली असल्याची माहिती स्वामी शांतिगिरी महाराज यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
भारत मातेच्या चरणी आणि सद्गुरूंच्या चरणी वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता. भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तसेच नाशिकला विकासाची गरज आहे, हाच विकास कसा होईल याचा प्रयत्न आपण करणार असल्याचे प्रतिपादन स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांनी केलंय.
नक्कीच आम्ही त तीस एप्रिल रोजी सर्व साधू संतांच्या महंतांच्या उपस्थितीमध्ये ना आम्ही अर्ज सादर करणार आहोत आणि नक्कीच आपण शक्ती प्रदर्शन करण्यापेक्षा नक्कीच नाशिकला जे काही नाशिकला विकासाची गरज आहे आणि आपण प्रत्येकापर्यंत पोहोचून तो विक विकास कसा करता येईल, रोजगाराचा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, असे असंख्य प्रश्न आपल्यासमोर डोळ्यासमोर असताना आपण त्याचं विजन घेऊन आपण एक पुढं निघत आहोत. कारण की बघतोय की I T hub असेल, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी सुवर्ण संधी नाशिककरांना आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून आपण तिथं जाऊन प्रत्येकापर्यंत विकास पोहोचवणार आहोत.
एकीकडे स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अर्ज घेतला असून स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांनी उमेदवारी अर्ज घेऊन प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. यामुळे नाशिकमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली असून दोन साधू आता लोकसभेच्या मैदानात आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.